हॅलो फ्रेंड्स, आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती खूपच खास आहे. नवरात्रातील उपवासामध्ये 9 दिवस आपल्याला थकवा जाणवू नये व आपल्याला दिवसभर एनर्जेटिक फील व्हावं यासाठी आपण ही रेसिपी आज बघणार आहोत. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे हेल्दी आणि एनर्जी देणारे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बदाम घेतलेले आहे. एक वाटीला थोडासा कमी गूळ इथे मी चाकूने कापून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे इथे घेतलेले आहेत. अर्धी वाटी खोबरे इथे मी बारीक कापून घेतलेले आहे. एक वाटी मनुके इथे मी घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. यानंतर कढईमध्ये थोडेसे साजूक तूप आपण घालणार आहोत. आता या तुपामध्ये आपण बदाम फ्राय करून घेणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. बदाम तुपामध्ये परतताना ते कंटिन्युअसली हलवत राहायचे आहे, जेणेकरून डागणार नाही. 1 मिनिटानंतर बदाम छान फुलले आहेत व तडकले सुद्धा आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण हे मोठ्या प्लेटमध्ये काढणार आहोत, जेणेकरून ते लवकर थंड होतील. अशा प्रकारे हे बदाम तडकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण आता त्यामध्येच शेंगदाणे सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. शेंगदाणे सुद्धा 1 मिनिट व्यवस्थित परतून झाल्यानंतर तडकले आहेत, ते सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बदाम ज्या प्लेटमध्ये काढलेले आहेत त्याच प्लेटमध्ये आपण शेंगदाणे सुद्धा काढणार आहोत. यानंतर आपण खोबरे सुद्धा थोडेसे तूप घालून यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. खोबरे सुद्धा व्यवस्थित कंटिन्युअस हलवायचे आहे, जेणेकरून ते डागणार नाही. अशा प्रकारे थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण खोबरे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर थोडा वेळ आपण हे थंड होऊ देणार आहोत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. यानंतर मिक्सरमध्ये पल्स मोडवर आपण 1 ते 2 मिनिटं हे व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये अशा प्रकारे आपण थोडंसं जाडसर दळून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक दळल्यामुळे जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा ते टाळूला चिकटतात व दातामध्ये सुद्धा चिकटतात, त्यामुळे आपण अशा प्रकारे कोर्स टेक्स्चर ठेवणार आहोत. आता आपण त्याच ताटामध्ये हे सर्व काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप घालून आपण यामध्ये मनुके फ्राय करून घेणार आहोत. मनुके लो फ्लेमवर फ्राय करायचे आहेत, कारण ते खूप लवकर जळतात. अशा प्रकारे मनुके फुलल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण हे मनुके यामध्ये घालून घेऊया. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर मनुके तुम्ही फ्राय करून मिक्सरमध्ये सर्वांसोबत बारीक करून घेऊ शकता. यानंतर एकसारखे लाडू येण्यासाठी आपण अशा प्रकारे पळीने माप घेणार आहोत. हे लाडू वळायला खूप सोपे आहेत, पटकन वळून होतात. अशा प्रकारे आपण लाडू हातावर वळून घेणार आहोत.
अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा लाडू वळून घेणार आहोत. या उपवासामध्ये तुम्ही हे हेल्दी आणि एनर्जी देणारे लाडू नक्की ट्राय करून बघा. या व्यतिरिक्त घरातले लहानगे मोठे सर्वच हे लाडू खूप चवीने खातील. उपवासामध्ये तर तुम्ही हे लाडू खाऊ शकता. पण तुम्हाला हे हेल्दी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.